घटनाबाह्य पक्षप्रमुख उद्धवस्त वाकरेंनी आज बोलताना रांझाच्या पाटलाचा संदर्भ दिला एका माय माउलीच्या आबरूवरती हात घातला म्हणून माझ्या शिवबानं रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडून त्याचा चौरंगा करण्याची शिक्षा दिली याला म्हणतात छत्रपती शासन आज मला उद्धवस्त वाकरेंना घटनाबाह्य पक्षप्रमुख उद्धवस्त वाकरेंना जाहीर सवाल विचारायचा मग दिशा साहियांसारख्या एका मध्यमवर्गीय घरातल्या होतकरू मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्यांचं करायचं का त्यांच्याचा पाटील द्यायचं का त्यांना छत्रपती शासन दिशाच्या मारेकऱ्यांना अहो जेव्हा मराठा समाजाचे मोर्चे निघालेले होते त्यावेळेस त्या मूक मोर्चांना मुका मोर्चा म्हणून हेटाळणी करत माझ्या मराठा समाजातल्या या बहिणींची चेष्टा करणाऱ्यांना कुठलं शासन करायचं सपना पाटकर ही सुद्धा महिलाच होती ना मग त्या सपना पाटकरला अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करणारा तिला जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या संजय डावटाचा करायचा का राज्याचा पाटील कंगणा राणावाचं घर तोडणाऱ्या फक्त हनुमान चालिसा म्हटली म्हणून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून नवनीत राणांना तुरुंगात टाकणाऱ्या या सगळ्यांचं काय करायचं याचं उत्तर उद्ध्वस्त वाकरेंनी द्यावं आणि महिलांना त्रास देणाऱ्या या सगळ्याच लोकांना छत्रपती शासन करायचं का हे त्यांनी